नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघतच आहोत की शेतामध्ये मेंढ्या का बसवल्या जातात किंवा भरपूर शेतकरी आपल्या शेतामध्ये मेंढ्या बसवतात, त्याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, आपला आजचा विषय असा आहे की शेतामध्ये मेंढ्या मेंढ्या बसवणे किती फायदेशीर असते किंवा भरपूर शेतकरी शेतामध्ये मेंढ्या का बसवतात, कशासाठी बसवतात, त्याचबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, आपण जर आज पाहिलं तर आज आपलं खरीपाचं पीक हे पूर्ण काढणीला आलेलं आहे. तर ही काढणी झाल्यानंतर किंवा दुसरं रब्बीचा हंगाम असतो किंवा दुसरं पीक आपल्याला करायचं असतं, त्या दिवसामध्ये किंवा या काढणीच्या दिवसामध्ये आपल्याला या शे मेंढ्या पूर्णपणे गावोगावी किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल, प्रत्येक गावोगावी आपल्याला या मेंढ्या चरताना दिसतात. तर या मेंढ्यांचा शेतीसाठी काय फायदा असतो? तर मित्रांनो, आपण सुरुवात याच्यापासून करू की मेंढीचा शेतासाठी कसा फायदा असतो. तर आपण जर पाहिलं तर मेंढीचं लेंडी खत असेल किंवा मलमूत्र असेल, हे तर आपण ऐकलं असेल की प्रत्येक शेतकऱ्याला माहीत असेल की याच्यापासून आपल्याला एक सेंद्रिय खत मिळतं किंवा याचा फायदा आपल्याला पुढच्या पिकासाठी किंवा जमिनीसाठी याचा होऊ शकतो. पण मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट माहिती नसणार की मेंढ्याचा याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्या शेतीमध्ये फायदा असतो. तर तो फायदा म्हणजे की ज्यांच्या लोकरीपासून, मेंढीच्या लोकरीपासून जी ऊब मिळते किंवा त्या उबेपासून जो नत्र असतो तो नत्र आपल्या जमिनीला मिळतो, हा सर्वात मोठा फायदा असतो. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं असेल की आपण लोकरीचे कापडं वापरतो, लोकरीचे स्वेटर वापरतो, त्याच्यानंतर लोकरीच्या चादरी वापरतो, खूप उत्सुकतेने आपण वापरत असतो, कारण की त्याच्यामध्ये ऊब आपल्याला भेटते. तर हीच ऊब आपल्या जमिनीमध्ये जर पडली तर ही आपल्या शेतीसाठी इतकी फायदेशीर असते की त्या लोकरीमधून जो नत्र रिलीज होतो किंवा जो नत्र बाहेर निघतो तो जमिनीसाठी खूप उप उपयुक्त मानलेला आहे. हे एक शास्त्रीय कारण आहे. म्हणून मेंढ्यांचा आपल्याला एक शे लेंडी खत म्हणून सुद्धा उपयोग होतो, त्यांचा मलमूत्र म्हणून सुद्धा उपयोग होतो आणि त्यांच्या लोकरीतून जी ऊब जमिनीला मिळते आणि त्या उबेपासून जो नत्र मिळतो तो सगळ्यात फायदेशीर मानला गेलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता शकतात की आज प्रत्येक गावोगावी आपल्याला मेंढ्या दिसतात. तर या मेंढ्यांचा एक फायदा आपण एक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपण मेंढ्या बसवल्या, त्यांच्याशीच बोलू की त्यांनी मेंढ्या कशा बसवल्या, काय फायदा होतो. नमस्कार भाऊ, आपण आपल्या शेतामध्ये या मेंढ्या बसवल्या आहेत, याचा फायदा काय आहे किंवा तुम्ही दरवर्षी बसवतात, त्याबद्दल थोडी शेतकऱ्यांना माहिती द्या.
नमस्कार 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 दादा.
हां,
आम्ही या मेंढ्या दरवर्षी आमच्या शेतामध्ये बसवतात, कारण की या मेंढ्यामुळे जमिनीमधले घाण सर्व चक होते आणि ते लेंडी खत वगैरे याचा खूप खूप प्रमाणामध्ये फायदा होतो आणि जमीन सर्वपणे स्वच्छ होते.
बरोबर.
आणि आम्ही हे दरवर्षी मेंढ्या शेतामध्ये बसवतात आमच्यामध्ये.
दरवर्षीप्रमाणे. बरं, या मेंढ्या तुम्ही यांना काही देतात का, ते स्वतःहून बसतात का, त्यांची काही मागणी असते की शेत कसं द्यायचं?
नाही नाही, त्यांचं असं असतं दादा की ते एक दोन दिवस आमच्या शेतामध्ये राहता, मुक्काम राहता, नंतर जमीन खाली झाली, कपाशी उपटून दिली की ते परत दु- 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 दुसऱ्या कोणाच्या पण शेतामध्ये चालले जातात तिथं.
हां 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 हां. म्हणजे याच्या पहिले शेतकरी काय करत होते किंवा जे द हा समाज असतो किंवा हा मेंढपाळ समाज काय करायचा की शेतावाल्यांना पैसे देऊन सण आपल्या मेंढ्या बसवत होते आणि जेणेकरून त्यांच्या मेंढ्यांना चारा वगैरे मिळत होता.
असं आहे.
आजकाल हे मेंढ्यावाले शेतकऱ्यांना विनंती करतात की आमच्या मेंढ्या बसू द्या, आमच्याकडून पैसे घ्या किंवा आमच्याकडून जे काही शेतीचे कामं असतील ते कामं ते करून घेतात.
हो, करून घेतात.
तर आज आपण जर पाहत असेल ही कपाशी आहे, तुम्ही तिकडे बघू शकतात की ते बिचारे लोक कपाशी उपटून देत आहेत. कशासाठी? की त्यांच्या मेंढ्यांचं इथं त्यांना पाला मिळायला पाहिजे, त्यांचं त्या चरल्या पाहिजे किंवा त्यांना चाऱ्याची उपलब्धता पाहिजे, याच्यासाठी ते थोडंफार शेताचं काही का होईना थोडं काम करून देतात.
चरल्या वगैरे पाहिजे. हो,
याच्या निमित्तानं ते बसतात.
बसतात.
अजून काय कसं असतं बुवा यांचं मेंढ्यांचं?
यांचं दादा असं असतं की एक दोन दिवस आमच्याकडे येतात, दोन तीन दिवस इथं शेतामध्ये राहतात, नंतर मेंढ्या वगैरे चारतात, नंतर जमीन खाली झाली, सगळं कपाशी वगैरे वावर एकदम चेक केले की नंतर ते दोन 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 अडीच दिवसानंतर कोणाच्या पण शेतामध्ये जाऊन बसतात तिकडं.
हां हां
त्यांना जशी जशी सोय भेटते तशी तसे ते पुढे जातात तिकडं.
Okay okay. बरं, तुम्हाला याच्याबद्दल मेंढ्यांच्या अ, जे मलमूत्र असतं ते अ, लेंडी खत असतं याचा तर फायदाच होतो, पण जे लोकरीपासून जे
हो, याचा आम्हाला खूप प्रमाणामध्ये फायदा होतो, कारण की जमिनीमध्ये पीक प्रदूषण होत राहतं लगेच.
हां हां नवीन पीक चांगल्या जोमाने येतं.
हो, नवीन पीक, हो, चांगलं जोमाने येतं.
म्हणजे तुम्ही वर्षानुवर्षे या मेंढ्यांना आपल्या शेतामध्ये बसवत असता आणि चांगल्या प्रकारे आपली जमीन अ, जे काही सेंद्रिययुक्त पदार्थांनी किंवा सेंद्रिययुक्त करून घेतात दरवर्षाप्रमाणे.
हो, करून घ्या दरवर्षाप्रमाणे.
हं. हा एक मेंढी पालनाचा किंवा मेंढी बसवणे आपल्या शेतामध्ये हा नक्कीच फायदा प्रत्येक शेतकऱ्याला होऊ शकतो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.